आझादीपासून हे आतापर्यंत असं घडलं नाही जे आता काँग्रेसच्या काळात घडलेलं आहे.
त्यांची वोटबँक ही मुसलमान असल्याकारणानं त्यांच्या हिंदूच्या विरोधात कृत्य करणं हे त्यांना खूप आवडते.
आणि हे काँग्रेसने गणपती उत्सव बंद करणं म्हटलं म्हणजे त्यांचं मूर्खपणाचं लक्षण आहे.
त्यांना माज आलेला आहे.
गणपती बाप्पाला अटक केलेला आहे. हे आमच्या हिंदू भावनांना, हिंदू धर्मांसाठी खूपच मन दुखवणारी गोष्ट झालेली आहे.
नाही, गणपती बाप्पाची आरती कुठल्याही समाजाचा व्यक्ती कुठेही जाऊन करू शकतो.
सनातन लोकांकडून काँग्रेसला उत्तर मिळणारच आहे आणि काँग्रेस भारतातून साफ होणार आहे.
काँग्रेस ही हिंदू विरोधी, हिंदूच्या देवदेवता विरोधी पहिलेपासूनच आहे आणि ते षडयंत्र असं कुठंही त्याचं सरकार जिथे जिथे आहे तिथं तिथं असे हिंदूच्या विरोधी देवदेवस्थानाचे षडयंत्र करतच राहते. नाही, हे तर अपमानास्पद नाही आपल्या हिंदूसाठी आणि हिंदू संस्कृतीसाठी. पंतप्रधान हिंदूचे जर हे असे गणपतीचे याचे उत्सव साजरा करत असेल तर ह्या देशासाठीच गर्वाची एक गोष्ट आहे आपल्या. हे राम मंदिराच्या, रामाच्या विरोधात पहिल्यापासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे महाविकासआघाडी पहिल्यापासूनच आहे. आता कसं आहे, हे असे उद्गार ते काढणारच आहे, ते त्याचं ते संस्कृतीच आहे त्याची त्या पक्षाची.
कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकारला त्यांच्या आता भारतामध्ये सीटा आल्या, त्यांना माज आलेला आहे. कर्नाटकामध्ये या गणेशोत्सव या काळामध्ये आपण आपल्या भारत देशामध्ये कोणतंही काम करायचं राहिलं तर आपण गणरायाला सगळ्यात पहिले प्रथम करतो, प्रथम प्राधान्य देतो आणि त्यांची पूजा करून कोणत्याही कामाला सुरुवात करतो. पण या काँग्रेस सरकारला, या काँग्रेस सरकारने आधीपासूनच हिंदू विरोधी भूमिका यांची असल्याच्या कारणानं त्यांना गणेश उत्सवामध्ये गणेश उत्सवाचं काहीही घेणं नाही.
काँग्रेस ही आधीपासूनच हिंदू विरोधी राहिलेली आहे. आतापर्यंत जे कृत्य झाले आपण पाहत होतो का काँग्रेसला हिंदू हाच चालत नाही त्या, कारण त्यांची वोटबँक ही मुसलमान असल्याकारणानं त्यांच्या हिंदूच्या विरोधात कृत्य करणं हे त्यांना खूप आवडते. निश्चित रूपातच आपण पाहतो की ज्या ज्या वेळेस हिंदूवर अत्याचार झाले, बांगलादेशचं प्रकरण पाहतो किंवा आधी जे असे बरेचसे मुद्दे आहेत की राम मंदिराचा मुद्दा आहे. जर आपण पाहताय फक्त भारतीय जनता पार्टीनेच या राम जन्मभूमीचा मुद्दा उचलल्यामुळे राम मंदिर आपल्याकडे झाला आहे. जर कदाचित भारतीय जनता पार्टी पक्ष हा आपल्या याच्यामध्ये निवडून आला नसता, कदाचित राम मंदिरही माझ्या मते झालं नसतं. पहा, माझ्या मते हे राष्ट्र जे आहे सर्व जाती धर्माचं राष्ट्र आहे आणि पंतप्रधान या नात्यानं मी तर म्हणतो कोणाकडे का जात असेल तर त्यात गैर काय.
आणि हे काँग्रेसने गणपती उत्सव बंद करणं म्हटलं म्हणजे त्यांचं मूर्खपणाचं लक्षण आहे. परंतु त्यांनी आपल्या खुर्च्या जपण्याच्या दृष्टिकोन लोकांना दिशाभूल करून आपलं मन कुकडे वळवायचं हे त्यांची राजनीती आहे. हिंदू सण साजरा करणे गुन्हा नाही आहे, परंतु प्रश्न कसा आहे, गणपती हे एक दैविक शक्ती असल्याकारणाने एकमेकाचे मित्रत्वाचे संबंध असल्याकारणाने एकमेकाच्या घरी जाऊन आरती केली त्याच्यात काही म्हटलं वावगं ठरणार नाही. आता परमेश्वर राम हा राम म्हटलं म्हणजे रामाला हे सर्व लोक देव मानतात आणि त्याच्यासाठी आपण एवढं मोठं केलं आणि त्या रामाले जर समजा आपण गलिच्छ समजून जर समजा त्याचा प्रतिकार जर करत नसन तर तो माणूस त्या माणसासारखा मूर्ख माणूस कोणीच नाही आहे.
काँग्रेसचं सरकार हे निंदनीय कार्य केलं आहे यांनी. आझादीपासून हे आतापर्यंत असं घडलं नाही जे आता काँग्रेसच्या काळात घडलेलं आहे. 100% हिंदू विरोधी काँग्रेस हे करत आहे. तिथे कर्नाटक नाही, पूर्ण पूर्ण भारतामध्ये. आता राहुल गांधी पण तिथे फॉरेनला जाऊन आले, तिथे पण भारताची बदनामी केली आहे त्यांनी. अजिबात नाही. हिंदुस्थानात हिंदू सण नाही होणार तर कोणते सण होणार आहे? हे महाविकासआघाडी सरकारचं हे त्यांचा चेहरा आता हे जनतेसमोर येऊन राहिला, हे एकदम निंदनीय आहे. ना आता यांची सरकार येणार पण नाही महाराष्ट्रात.
हे बघ, कोणी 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 मनुष्य कोणत्या मनुष्याला आपल्या इथं जर इन्व्हाइट करतो तर ते जाणं म्हणजे त्याच्या इन्व्हिटेशनचाही मान असतो आणि त्याच्याकडे जाऊन त्याला कृत्य करणे आज आमचे भारतचे पंतप्रधान यांनी केलेलं आहे ते. तर अशा स्थितीमध्ये ते चुकीचं आहे, हे आहे, हे ठरवणारे आपण कोणीच नाही. हे प्रत्येक व्यक्तीचा त्याचा स्वतःचा निर्णय असतो, परंतु कोणी इन्व्हाइट केल्यानंतर तिथं जाणे ही योग्यच बाब आहे.
सुरुवातपासून काँग्रेस ही मुस्लिम धर्जिनी पार्टी आहे असंच वारंवार ज्या घटना घडत आहेत त्याच्यावरून जाणवतं. हिंदुत्वाचा जो चेहरा आहे, हिंदुत्वाला नामोहरण करण्याचं कार्य काँग्रेसचे जे प्रवक्ते असतील किंवा काँग्रेसचे जे नेतृत्व आहे त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. आणि काँग्रेस याच्यामुळेच मागे राहिली आहे की जो कोणता पक्ष असते त्यांनी सर्व समावेशक राजकारण केलं पाहिजे, परंतु काँग्रेस हे मुळात अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण करून राज्य करत आहे. हा खरा चेहरा काँग्रेसचा आहे. नाही, ह्या कर्नाटकमध्ये जे गणपती बाप्पा आहे पुऱ्या भारतामध्येच नव्हे तर विश्वामध्ये हिंदुत्वाचा जागर, हिंदुत्वाचे जे हिंदुत्व मानणारे जे लोक आहेत ते सर्व गणपती बाप्पाला मानतात आणि या गणपती बाप्पाचा विरोध करणं याच्यावरून सिद्ध होते की काँग्रेस हे हिंदुत्व विरोधी आहे.
काँग्रेसचं राजकारण हे आपल्या हिंदुस्थान आणि भारताचे तुकडे करणं हेच पहिल्यापासून लक्ष राहिलेलं आहे. आपण पाहिलं तर जेव्हा काँग्रेसची राजवट होती, जेव्हा काँग्रेसची सरकार होती, त्यावेळेस आपल्या भारताचे तुकडेच पडलेले आहे. आणि याची सुरुवात काँग्रेस जेव्हा जेव्हा जिथे जिथे सत्तेवर आलेली आहे तिथं काँग्रेसनं जे आहे आपल्या भारत देशाचं जे आहे विभाजन करण्याचंच काम केलेलं आहे. त्याचीच नीव आता केरलामध्ये ठेवलेली आहे.
आपली जे आहे हिंदू संस्कृती असताना सुद्धा गणपती बाप्पाचा तिथे अपमान केलेला आहे, धार्मिक भावनेचा अपमान केलेला आहे, सर्व हिंदू सनातन संतांचा अपमान केलेला आहे. आणि काँग्रेसचं जे आहे यावरून स्पष्ट दिसते की काँग्रेस जास्त दिवस आता जे आहे राजकारणामध्ये राहणार नाही आहे आणि आता त्याला भारत देशाकडून, हिंदुस्थानाकडून आणि सर्व सनातन लोकांकडून काँग्रेसला उत्तर मिळणारच आहे आणि काँग्रेस भारतातून साफ होणार आहे.